नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावात निष्क्रिय आरोग्य व्यवस्थेच्या विरोधात सर्वपित्री अमावस्ये दिवशी भरणी श्राद्ध आंदोलन छेडणार, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांचा इशारा, प्रांताधिकाऱ्यांना निवेदन सादर. कोरेगाव तालुक्यातील निष्क्रिय आरोग्य व्यवस्थेच्या विरोधात सर्वपित्री अमावस्या दिवशी प्रांताधिकारी कार्यालयासमोर भरणी श्राद्ध अर्थात वर्षी श्राद्ध आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते तसेच माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी दिला आहे. शुक्रवारी दुपारी एक वाजता त्यांनी प्रांताधिकारी अभिजित नाईक यांना निवेदन सादर केले व आंदोलनाबाबत भूमिका स्पष्ट केली. कोरेगाव तालुक्यातील निष्क्रिय आरोग्य व्यवस्थेबाबत सुतार यांनी दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी प्रांताधिकारी कार्यालयात अर्ज केला होता. त्या अर्जाच्या अनुषंगाने कोणत्याही स्वरूपाची कारवाई महसूल प्रशासन अथवा आरोग्य विभागाकडून करण्यात आलेली नाही. कोरेगाव उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक आणि प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी यांच्या भूमिका संशयास्पद आहेत. स्वतः अर्जदार असताना माझ्या अर्जावर कोणतीही कारवाई केली नाही, याची माहिती ते आज अखेर देऊ शकले नाही. याचाच अर्थ ते आपल्या विभागाशी निगडीत असलेल्या दोषी वैद्यकीय अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप सुतार यांनी व्यक्त केला.
कुठलीही चौकशी केली नाही त्यांनी. लाईट फिटिंग कसे काय किती आहे, कोण खाजगी वापरतंय ते सगळे त्यांनी करायला पाहिजे, ते केलेलंच नाही ना काय.
काम करा आता, त्याच्या अनुषंगाने एक त्यांना पत्र द्या आणि जी काही क- कारवाई केली त्याचा अहवाल द्या. इतर अ, तपासणी वेगळी आणि ज्या तपासणीमध्ये त्रुटी आढळून आल्या ना त्याच्यावर काय कारवाई केली, नियमानुसार काय कारवाई केली हे मागवा.
मी दत्तात्रय सुतार, सामाजिक कार्यकर्ता. मी कोरेगाव तालुक्यातील वैद्यकीय अधिकारी, खाजगी वैद्यकीय अधि डॉक्टर्स यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात मी तक्रार दाखल केली होती. तर त्या तक्रारीच्या अनुषंगानं परत मी दोन दिवस उपोषण केलं. उपोषण करूनही संबंधितांनी किंवा प्रांतसाहेबांनी कुठलीही कारवाई न करता कागद घोडे नाचवत वेळ घालवलेला आहे, त्यांना वेळ दिलेला आहे आणि कुठलीही कारवाई आज अखेर झालेली नाही. म्हणून मी आज प्रांतसाहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. आणि निवेदन असं आहे की सर्व पित्री अमावस्या दिवशी मी श्राद्ध आणि सर्व पित्री अमावस्या महाळाचे जेवण घालणार आहे. त्या ठिकाणी स्पीकर मंडप आणि इतर कार्यक्रम होतील असे मी त्यांना एक निवेदन वजा तक्रार दाखल करून मी त्या अनुषंगानं माझ्या मताचे ठाम राहून जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी ठाम राहणार आणि सर्व पित्री अमावस्या दिवशी मी इथं श्राद्ध घालणार आहे आणि वर्ष श्राद्धही घालणार आहे शासनाचं, कारण प्रशासनाचं याकडे याकडे दुर्लक्ष आहे पूर्णपणे आणि कुठलंही गंभीरता गांभीर्य घेतलेलं नाही. जनतेच्या जीवाशी खेळतात, याच्याकडे सुद्धा यांनी लक्ष दिलेलं नाही.